जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. सनातन हिंदू धर्म की जय. सनातन हिंदू धर्म की जय.
पुणतांबा येथील गोदावरी नदीतीरी असलेले घृष्णेश्वर महादेव मंदिर तसेच मारुती मंदिराची विटंबना झाल्याच्या निषेधार्थ आज विश्व हिंदू परिषद बजरंग दल कोपरगाव प्रखंड यांच्या वतीने सदर घटनेतील समाजकंटक आरोपींना तात्काळ अटक करून त्यांना कठोर शासन करण्यात यावे या मागणीचे निवेदन कोपरगाव शहर व तालुका पोलिसांना देण्यात आले आहे. मूर्तीची विटंबना करणाऱ्या सर्व आरोपींना तात्काळ अटक न झाल्यास संपूर्ण जिल्ह्यात चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी विश्व हिंदू परिषद बजरंग दल कोपरगाव प्रखंड दलाचे सदस्य, सकल हिंदू समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रथमतः पुणतांबा येथे घृष्णेश्वराच्या मंदिराची जी विटंबना झाली त्याचं कोपरगाव सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्याचबरोबर ज्या अशा प्रवृत्तीने ती घटना केली त्यांना प्रशासनाने ताबडतोब अटक करावी आणि हे जे वातावरण आज दूषित होण्याचं षडयंत्र काही जण आखतायत त्यांना पायबंद घालण्याचं काम प्रशासनानं करावं. आज या ठिकाणी आम्ही कोपरगाव सकल हिंदू समाजाच्या वतीनं, बजरंग दलाच्या वतीनं आणि तमाम आमच्या हिंदू संघटनाच्या वतीनं कोपरगाव शहर पोलीस स्टेशन असेल किंवा कोपरगाव शहर ग्रामीण पोलीस स्टेशन असेल यांना या ठिकाणी निवेदन देऊन आम्ही शांततेच्या मार्गानं या ठिकाणी हे आंदोलन केलं, त्यांना निवेदन दिलं. पण मी या प्रवृत्तींना सांगू इच्छितो, जर याच्यानंतर जर अशी घटना झाली तर संबंधित व्यक्तीला जरी प्रशासनाने अटक केलेली असेल तरी त्याला आम्ही आमच्या ताब्यात घेऊन आमच्या पद्धतीने त्याला शिक्षा देऊ, एवढंच मी या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीनं या ठिकाणी आपणाला सांगू इच्छितो.
जय श्रीराम. काल पुणतांबा या ठिकाणी घडलेली घटना, श्री महादेवाच्या मंदिराचा आणि नंदी महाराजांची मूर्तीची विटंबना. नंदी महाराजांची मूर्ती तोडली, ज्यांनी तोडली त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी किंवा त्यांना लवकर अटक व्हावी यासाठी आज निवेदन दिले. आणि